शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपण जो कालचा व्हिडिओ टाकलेला आहे, पूर्ण शेडचा जो व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर कमेंट आलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये एक कमेंट अशी आलेली आहे की तुम्ही शेड काय बरोबर नाही आहे, शेडला आवाढव्य खर्च केलेला आहे. तर त्या भावाला मला एक सांगायचं आहे की पहिला पूर्ण व्हिडिओ बघत जा, कमेंट करायच्या आधी पूर्ण व्हिडिओ बघत जा. व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं आहे ते तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, कुठे स्किप करू नका. आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेळीपालनाविषयी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी येतील. तर मित्रांनो, मी पूर्ण व्हिडिओ जो बनवला आहे त्या व्हिडिओमध्ये मी पण हेच सांगितलेलं आहे की तुम्ही शेड पाहून शेडवरती खर्च करू नका. शेड तुमचं किती पण भारी असू द्या, शेडवरती खर्च जास्त करू नका, प्राण्यावरती खर्च करा. शेड करायचं आहे, पण शेड कधी करायचं आहे मित्रांनो आपल्याला? ज्यावेळेस आपल्याला शेळीपालनामध्ये सक्सेसफुल झाल्यासारखं वाटेन, आपल्याला आपल्या स्वतःला वाटेन आपण प्राणी चांगले विक्री करतोय, आपल्याला त्याच्यापासून चांगलं प्रॉफिट भेटते, त्यावेळेस मी फॅन बसवलेत, तुम्ही एसी बसा, असं मी त्याच्यामध्ये शब्द वापरलेले आहेत. मी स्वतः देखील शेडला जास्त खर्च केलेला नाही मित्रांनो. ज्यावेळेस शेळीपालनाची सुरुवात केलेली तर त्यावेळेस मी एक 10 ते 20 हजार रुपये, 10,000 रुपये खर्च करून शेड तयार केलं होतं. ते शेड असं होतं की एक 4-5 पत्रे होते जुने भोक्षे पडलेले आणि साईडने मोठ्या कप्प्याची जाळी असती, स्वस्त भेटते म्हणून ती 2000 रुपयाला बंडल भेटतो पहा त्यावेळेस. तर 2000 1600 रुपयाला, तर 1600 रुपयाचा बंडल आणून एका बंडलमध्ये पूर्ण ॲडजस्ट केलं होतं. आणि दावण कशाची केली होती आपण, तर एका पत्र्याची दावण केली होती. एकदम जुना पडलेला जो पत्रा होता, खाली लाकडं लावून त्या पत्र्याची दावण तयार केली होती. तर 2019मधला विषय हा. म्हणजे आपण शेळीपालन सुरुवात करत असताना हे जे आज तुम्हाला शेड दिसतंय माझ्या पाठीमागं, जे याच्यामध्ये सगळ्या सुविधा दिसतात तुम्हाला, याच्यामध्ये दावणी कशा बसवल्या, त्याच्यामध्ये फॅन बसवले, त्याच्यामध्ये CCTV camera बसवला आहे, याच्यामध्ये फरशी टाकली, विटा टाकल्यात, म्हणजे आवाढव्य जो खर्च केलेला आहे त्या भावाच्या म्हणण्यानुसार. तर भावा, हा खर्च आपण 6 वर्षानंतर केला आहे शेडमध्ये. आणि जो नवीन शेळीपालक आहे, जो आत्ता शेळीपालन करणार आहे, ज्याची आत्ता शेळीपालन करण्याची इच्छा आहे, ज्याचं काम चालू आहे, शेळ्या खरेदी करतोय, कुठं शेड बांधतोय, तर त्याच्यासाठी हे शेड नाही मित्रांनो. मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, तुम्ही जर नवीन सुरुवात करत असाल तर शेडवरती एवढा खर्च करू नका. तुम्हाला जे काही इन्व्हेस्टमेंट गुतायची त्याच्या फक्त 10 ते 20% इन्व्हेस्टमेंट तुम्ही शेडवरती करा. कारण माझ्या शेडवरती देखील आता जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्याच्यामधले काही शेतकरी माझ्या शेडवरती आले आहेत, तर त्यांना देखील मी हेच सांगितलेलं आहे शेडवरती आल्यानंतर की तुम्ही ह्या शेडवरती जो खर्च केला आहे तो वेस्टेज आहे. लोखंड घेतलं यानंतर कोणी घेणार नाही. तुम्ही जर शेळी पालनामध्ये सुरुवात करत असाल, 2 शेळ्या खरेदी केल्या, तुम्हाला काही अडचण आली, 10,000ने कमी विकतील पण ते लगेच पैसे तुमचे रिटर्न भेटतील. तसं जर शेडवरती खर्च केला, तुम्ही 5 लाख रुपयाचं शेड केलं आणि जर विकायला काढलं तर ते विकणार नाही.
त्यामुळं शेडवरती जादा खर्च करू नका हे मी सांगितलेलं आहे. परंतु शेडवरती खर्च कधी करायचा, तर मला ज्यावेळेस 6 वर्ष शेळीपालनामध्ये झाले त्यावेळेस मी आज शेडवरती 3 लाख रुपये खर्च केलेला आहे. तुम्ही देखील एखाद्या व्यवसायामध्ये 4-5 वर्षापासून शेळीपालन करताय तर नक्कीच तुमच्याकडे चांगलं शेड पाहिजे, दर्जेदार प्राणी आणि चांगल्या शेड पाहिजे, त्यांना सर्व प्रकारच्या सुविधा पाहिजेत. नाहीतर मग तुम्ही करताय 10-5 वर्षापासून तेच करताय आणि शेळ्यांखाली ओलं झालेलं आहे, खड्डे पडलेले आहेत, शेळ्यांच्या आरोग्याची काळजी नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्यांना व्यवस्थित शेड नाही आहे, पाऊस आल्यानंतर पूर्ण शेड ओलं होतं आहे, तर हे नको आहे. तुम्ही सुरुवात करत असाल शेडवरती कमीत कमी खर्च करा, शेळीपालनाला सुरुवात करा. ज्यावेळेस तुम्हाला हळूहळू शेळीपालनामधून प्रॉफिट चांगल्या पैकी भेटेल त्यावेळेस तुम्ही नक्कीच शेळ्यांची चांगली सुविधा करा. मला देखील आज शेळीपालनामध्ये 6 वर्षे पूर्ण झालेले आहेत. शेळीपालनाच्या जीवावर मित्रांनो कोणी काही पण कमेंट करा, मला फरक पडणार नाही. शेळीपालनाच्या जीवावर ज्यांनी मला सुरुवातीपासून बघितलेलं आहे ह्या व्हिडिओमध्ये देखील आणि प्रॅक्टिकल शेळीपालन करताना देखील, तर त्यांना नक्कीच सर्व काही माहिती आहे. जवळपास 15 लाख रुपयाचं घर माझं या शेळीपालनाच्या जीवावरती झालेलं आहे. आणि आज जो हा काय तुम्हाला गोठा दिसतोय, पूर्ण शेड दिसतोय, तर हे देखील हे पूर्ण शेळ्यांनीच केलेलं आहे, मी काही नाही केलेलं. माझे कष्ट आहेत, परंतु ही जी लक्ष्मी आहे पाठीमागे दिसते व्हिडिओमध्ये, तर यांनी सर्व मला भरभरून दिलेलं आहे. त्यामुळं यांच्यासाठी एवढा खर्च केला आहे, हा काही वेस्टेज नाही माझ्यासाठी. यांना फॅन बसवलेत, यांना CCTV camera बसवला आहे, जे खाली तुम्हाला विटा हे सगळं दिसतंय, तर हे करणं गरजेचं होतं, त्यामुळं आपण हे केलेले आहे. आणि तुम्ही देखील व्यवसायामध्ये तुम्ही जे जास्त दिवस जेवढे करता तेवढं तुम्हाला पण हे कळेल. त्यामुळं मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि नंतर कमेंट करत जा. तर धन्यवाद.